टिपलेला आहे. सनी पाटील हात वरती कर. याच नांदगावचा सन्माननीय नारायण पाटील, सन्माननीय पोपट नाना पाटील यांच्या घरातला पैलवान आहे. आणि ओम शिंदे हात वरती कर. अशी जबरदस्त
जडले सनी आणि ओमच्या कुस्तीला. फार पवित्र अशी माती. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात झाली.
डोळ्यात तेल घालून कुस्ती बघावी लागणार आहे.
प्रेक्षणीय कुस्ती लागली, प्रेक्षणीय.
डोक्याला डोकं लावून कुस्तीची हात सलामी चढलेली आहे.
शबास. दोघांची उंची सारखी आहे, तब्येत सारखी आहे.
अंदाज घेण्याचे काम चालू झालेले आहे.
हो, दोन्ही पोरांची उंची सारखी, तब्येत सारखी, वजन सारखा, घट्ट कुस्ती लागली.
जबरदस्त.
अरे बाप रे बाप.
निकाल डावाची पकड, पण हम भी किसी से कम नहीं. तिथंच टांग डावाची पकड आहे. जशास तसे काम आहे. पण निकाल, निकाल, प्रेक्षणीय निकाल डावावरती सनी पाटील विजय झाला.
टाळे करायचा, टाळे, टाळे, टाळे.
संदीप पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. कुणाकडं? हा.